नमस्कार, मी सुरेखा कुडची. आज मी आता ज्या हॉटेलमध्ये उभी आहे ते आहे आदमापूरमध्ये आणि आदमापूरला मी पहिल्यांदाच येते बाळूमामाच्या दर्शनाला. दर्शन घेतलं आणि इथले आमचे जे एक मित्र आहेत त्यांना आम्ही फोन केला की बाबा इथे जेवणाची सोय काही चांगली असेल तर सांगा. तर ते म्हणाले तुम्ही या आणि त्यांचंच हॉटेल नेमकं होतं आहे, सद्गुरू हॉटेल, अगदी मंदिराच्या एक्झॅक्ट अपोजिट आहे. आम्हाला उपवास सोडायचा होता, अगदी साधं जेवण पाहिजे होतं, पण मी उगाच आता हा व्हिडिओ बनवून द्यायचा म्हणून किंवा त्यांच्या तोंडावर बोलायचं गोड म्हणून बोलत नाही आहे, पण आम्ही तृप्त होऊन चाललो इकडनं. आणि माझ्या सगळ्याच मैत्रिणी आहेत, आम्ही आत्ता उपवास सोडला आणि निघालोय. सो मी प्रत्येकाला एकच सांगू इच्छिते की कधी आदमापूरला बाळूमामांच्या दर्शनाला आलात तर एकदा सद्गुरू हॉटेलला, एक्झॅक्ट म्हणजे मंदिराच्या अपोजिट साईडलाच हे हॉटेल आहे, या आणि नक्की जेवून बघा. तुम्ही एवढं नक्की म्हणाल की हा व्हिडिओ पाहून तिथे गेलो ते वाया जाणार नाही, एवढं नक्की. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार, मी अभिनेता सुमित पुसावळे, म्हणजेच बाळूमामाच्या नावानं चांग भलं या मालिकेतील बाळूमामा. आज मामांच्या दर्शनासाठी आलो होतो आणि आदमापूरमध्ये आल्यावर माझं आवडतं हॉटेल जिथे मी येतो, मुक्काम करतो, असं Hotel Sadguru. सकाळी आलो, इथे मुक्काम केला, नाश्ता केला, जिथं माझी आवडती मिसळ, जगात भारी अशी आवडती मिसळ खाल्ली आणि मामांचं दर्शन घेऊन आलो. अगदीच मंदिरासमोर असलेलं हे हॉटेल. दर्शन घेऊन आल्यानंतर आता मी जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे. उत्तम चविष्ट असं जेवण आहे. इथली सर्व्हिस खूप उत्तम आहे आणि माझं हेच सांगणं आहे की तुम्ही या, इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.
आम्ही मुंबईवरून आलोय आणि आज आम्ही फुल डे ट्रॅव्हल करतोय, पण ट्रॅव्हल करताना आम्हाला व्हेज रेस्टॉरंट एकही मिळालं नाही. बाळूमामाच्या समोर एक्झॅक्टली सद्गुरू म्हणून हॉटेल आहे. जेवण तर उत्तम आहे, पण मला आवडलेली एक गोष्ट म्हणजे आमच्या आजी आहेत, त्यांना तिखट जास्त चालत नाही. प्रत्येक स्टाफ मेंबर येऊन त्यांची काळजी घेतोय. दही हवंय का, साखर हवी आहे का, प्रत्येक जण येऊन तुम्हाला काय हवंय हे विचारतोय आणि हे खूप रेअर असतं हॉटेलमध्ये. म्हणजे तिकडे रेस्टॉरंटमध्ये हा सर्व्हिस खूप चांगली आहे आणि जेवण तर उत्तम आहे. Thank you.
नमस्कार, आम्ही पंचवटी हायस्कूल राहेर इथून शैक्षणिक सहलीसाठी आलोय. आपल्या हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना घेऊन आलोय. जेवण अगदीच चविष्ट आणि एकदम पुरेपूर व्यवस्थित होतं, सगळ्यांना पुरेल असं. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे, आम्हाला एवढं चांगलं जेवण दिल्याबद्दल.
आमच्या शाळेची सहल पंचवटी हायस्कूल आहेर येथून आज आदमापूर येथे आली आणि जेवणासाठी हॉटेल सद्गुरू या ठिकाणी आज आम्ही येथे पोहोचलो होतो आणि या ठिकाणी रुचकर स्वादिष्ट जेवण मिळालं. त्याचबरोबर या ठिकाणची सेवा ही एकदम कार्यतत्पर आणि व्यवस्थित होती. या सेवेबद्दल आम्ही सर्व लोक समाधानी आहोत.